मी डिसेंबर बोलतोय. स्क्रोल करू नका, जरा थांबा, श्वास घ्या आणि ऐका. मला माहिती आहे की 25 कधी 26 होणार यासाठी तुम्ही आतुरलेले आहात. तसं वाटणं अगदी स्वाभाविक आहे. या वर्षात कित्येक संधी हुकल्या असतील, हातातून कित्येक हात सुटले असतील, जिवलग मित्र वेगवेगळ्या शहरात पांगले असतील, जुन्या जखमा चिघळल्या असतील आणि फुंकर घालायला तुमच्याखेरीज कोणीच नसेल. हे सगळं सगळं मागे टाकून तुम्हाला पुढे धावायचंय, हे खरं आहे आणि योग्यही. पण म्हणून येणाऱ्या वर्षात नवीन बंध, मित्रमैत्रिणी जोडताना दचकू नका. नवी पालवी फुटण्यासाठी झाडांची पानं, आठवणी गळून पडतात या सत्याचा स्वीकार करायला शिका. नव्या चुका करा. कृतघ्न माणसांमुळे सत्शील लोकांवर आवाजवी रुसू नका. कचऱ्याचा ढीगही आठवडाभरात आपली जागा बदलतो. तुम्ही तर सशक्त आणि देखणे स्त्री पुरुष आहात याचा विसर पडू देऊ नका. वाचा, घराबाहेर पडा, नाटक सिनेमे पहा, रडा, भांडा, ओरडा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडे परतून यायला शिका. मंगेश पाडगावकर म्हणतात, कधी कधी सगळंच कसं चुकत जातं, नको ते हाती येतं, हवं ते हुकत जातं. अशा वेळी काय करावं? सुकलेल्या झाडाला न बोलता पाणी द्यावं. हेच कसब तुम्हा सर्वांना मिळो या सदिच्छेसह मी.